नमस्कार. असं म्हणतात की प्रेम करायला वय अन जागा महत्त्वाची नाही, त्यासाठी लागतो तो फक्त विश्वास. karvachauth साजरी करणाऱ्या त्या जोडप्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. एखादं नवीन नातं तयार झालं की त्या नात्यात गोडवा राहतो, त्याचबरोबर इतरही सगळ्याच गोष्टी चांगल्या वाटू लागतात. पण जसजसे वर्षानुवर्षे एकामागून एक निघून जायला लागतात तेव्हा मात्र त्या नात्यात कुठेतरी तिरस्कार, अविश्वास निर्माण व्हायला लागतो आणि तेव्हाच नात्याला एक वेगळीच दिशा मिळायला लागते. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. ज्या प्रकारे महाराष्ट्रात वटपौर्णिमा साजरी केली जाते त्याचप्रमाणे उत्तर भारतामध्ये karvachauth साजरा केला जातो. हा सण म्हणजे पती पत्नीच्या नात्यात एक विश्वास निर्माण करणारा सण मानला जातो. हा सण साजरी करताना महिला लाल रंगाची पारंपरिक साडी नेसून टेरेसवरती जातात आणि चंद्राला चाळणीतून पाहतात. त्यानंतर चाळणीतूनच आपल्या पतीला पाहतात आणि मगच धरलेला उपवास इतर अन्नपाणी घेऊन सोडतात. पण सध्याच्या या व्हायरल व्हिडिओमध्ये मात्र karvachauth हा सण अशा ठिकाणी साजरी केला आहे की बघाच. एक जोडपं ट्रेनमधून जात असताना ट्रेनच्या दारापाशी येऊन बसतात अन चंद्र दिसल्यावर चाळणीतून आधी चंद्राला ती महिला पाहते आणि मग नवऱ्याला पाहते. त्यानंतर नवऱ्याच्या पाया पडते आणि मग नवरा बायकोला मिठाई भरवतो अन पाणी प्यायला देतो. खरं तर हा व्हिडिओ पाहून नातं हे दोन्हीकडून टिकवावं लागतं, तरच नातं आयुष्यभर पुढे टिकतं.